नमस्कार मित्र हो, मी Sanjay Sonawani. कालच आपण नेपाळमधल्या उद्रेक स्थितीबद्दल काही चर्चा केली. आपण हाही विचार केला की एकंदरीतच जागतिक पातळीवर मूल्यव्यवस्थेचा जे नवीन अभिनव युगामध्ये आवश्यक होती त्याची प्रतिष्ठापना न करता आल्यामुळे कसा उद्रेक होतो आहे आणि तरुणाई, ज्याला जनरेशन झेड आपण म्हणतो किंवा जेन झेड म्हणतो, ती रस्त्यावर येऊन कशा प्रकारे बंड किंवा क्रांती करू लागली आहे हे चित्र आपण पाहतो. महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर मराठवाड्याने आत्ताच अलीकडं एक तरुणाईचा उद्रेक पाहिला आणि त्या उद्रेकामधनं फार मोठं आंदोलन झालं. त्या तरुणांची भावना कशी रीतीने व्यक्त होते आहे हेही आपण पाहिलं. अगदी टीव्हीवरच्या चर्चेमध्ये, पॅनल चर्चेमध्ये जे प्रवक्ते होते ते सुद्धा ज्या पद्धतीने बोलत होते ते पद्धत पाहता हा उद्रेक का, कसा, कशासाठी आणि त्याची अंतिम परिणती काय याचा विचार करण्यासाठी हा व्हिडिओ आहे. कृपया लक्षपूर्वक ऐका. मराठवाड्याचा इतिहास महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये त्या अर्थाने फार जुना जातो. marathwada हे महाराष्ट्राचं एक मध्यवर्ती प्रदेश असल्यामुळे त्याचं विदर्भ असो का पश्चिम महाराष्ट्र असो, खानदेश असो किंवा दक्षिण महाराष्ट्र असो, याचं वर्चस्व प्राचीन काळापासून राहिलेलं आहे. अगदी सातवाहन काळ जरी आपण घेतला आणि त्यांची पहिली राजधानी जुन्नर जरी असली तरी त्यांनी आपली राजधानी पैठण या मध्यवर्ती क्षेत्री नेली. पैठणचं वैभव त्याच काळामध्ये इसवी सन पूर्व दुसरं शतक ते इसवी सनाचं दुसरं शतक अशी जवळपास 400 वर्ष पैठण ही महाराष्ट्राची राजधानी राहिली. आणि आज महाराष्ट्राला जो एक राजकीय आकार आलेला आहे तो सातवाहनांनी दिला आणि या सातवाहनांची कर्मभूमी म्हणून आपण मराठवाड्याला किंवा पैठणला ओळखतो. बरं, मराठवाड्याचे लोक फक्त शेतकरी होते का? नाही, ते उद्यमी होते, ते कारागीर होते. जगामधल्या त्या काळामध्ये प्रसिद्ध झालेल्या पैठण्या सारखी वस्त्र असो, पेरिप्लस ऑफ the three याने जे विवेचन करून ठेवले, पैठण हे किती प्रसिद्ध होतं त्याची आपल्या कल्पना, जगप्रसिद्ध होतं. किंबहुना जो धाकटा प्लिनी आहे, रोमन इतिहासकार, त्याने म्हणून ठेवलं की पैठणवरनं येणारे वस्त्रांमुळं आमचा रोमचा व्यापार आगबट्ट्यात चाललाय, कारण सोन्याच्या मध्यामध्ये ती वस्त्र घ्यावी लागतात. एवढा प्राचीन इतिहास आहे. त्याच्याही पलीकडे गेलो आपण, अगदी पुराश्म युगापर्यंत जरी आपण गेलो तर त्याच्या पाऊल खुणा मराठवाड्यामध्ये आजही जागोजागी आढळतात. त्यानंतर राष्ट्रकूट आले असतील, चालुक्य आले असतील, परंतु सर्वात मोठी नंतर सातवाहनानंतर सार्वभौम सत्ता निर्माण केली ती यादवांनी. पाचव्या भिल्लमने पुन्हा एकदा सातवाहनाच्या ताब्यात जेवढा महाराष्ट्र होता तेवढा ताब्यात आणला आणि त्याची राजधानी होती देवगिरी, म्हणजे आजचा marathwada. marathwada तर संतांची भूमी, संत ज्ञानेश्वर पासून आपल्याला सुरुवात करावी लागते आणि मोजता मोजता आपण थकून जाऊ, एवढी मोठी संतांची मांदी आहे मराठवाड्याने आपल्याला दिली. म्हणजे एकीकडं तत्वज्ञान असो, अध्यात्म असो, राजकारण असो, व्यवसाय असो, उद्योग असो निर्मितीचा, याच्यामध्ये मराठवाड्याने भारताच्या इतिहासावर किंवा महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रचंड मोठी छाप सोडलेली आहे, हे आपण विसरू शकत नाही. हाच marathwada नंतर निजामाच्या राज्यात गेला, म्हणजे निजामाचा, हैदराबादच्या निजामाचं राज्य आलं. marathwada एका प्रकारचे पारतंत्र्यात गेला, पण त्याचाही स्वातंत्र्य लढा कोणी उभारला तर मराठवाड्यातच लोकांनी. रामानंद तीर्थ असो, अनेक स्वातंत्र्य सेनानी झाले त्यांनी असो, मराठवाड्याला पुन्हा स्वतंत्र करण्यासाठी आपले प्राण संकटात घालून एक प्रकारे त्याला स्वतंत्र केलं. पण कशासाठी स्वतंत्र केलं? की त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल व्हावा, धवल व्हावा, हातांना काम मिळेल, स्वप्नांना रस्ते मिळतील आणि आपली अभिव्यक्ती मुक्तपणे करता येईल यासाठी. आज आपण पाहतो मराठवाड्याचं चित्र भीषण आहे. एक तर स्थलांतरिताचं प्रमाण मराठवाड्यातलं फार मोठं आहे. ते जातात कुठं? पुणे, मुंबई किंवा अशा तत्सम शहरांकडे रोजगाराच्या आशेने जातात. कारण रोजगार निर्माण करण्याचं कार्य मराठवाड्यात कोणत्याही राजकीय नेत्याने स्वातंत्र्योत्तर काळात केलं नाही. उलट जे काही काम झालं होतं ते सुद्धा आज संपल्यात जमा आहे असं आपल्याला दुर्दैवाने म्हणावं लागतं. दुसरी गोष्ट अशी आहे की जी शिक्षणाची, ज्ञानाची केंद्र होती ती सुद्धा हळूहळू, मग ती नाथपंथीची असो, महानुभावांची असो, ती सुद्धा हळूहळू सावकाश नष्ट केली गेली. मराठवाड्यातलं विस्थापनाचा नुसता हा फक्त कामगार किंवा मजूर यांचा नाही आहे, हा ज्ञानवंतांचाही आहे. आज जर आपण पाहिलं आजच्या वर्तमानात तर मला किमान 3 नावं माहिती आहेत. एक आहे संतोष देशपांडे, जे कवी आहेत, मोठे संपादक आहेत आणि त्यांनी इथे मोठी धडपड करून यश मिळवलं. दुसरे साहित्य चपराकचे संपादक घनश्याम पाटील आहेत, त्यांनी शून्यातनं एक विश्व घडवलं आणि महाराष्ट्राला एक ज्ञानाचं, अभिव्यक्तीचं एक मार्ग दिला. आणि तिसरं सर्वात महत्त्वाचं नाव आहे मिलिंद जोशी यांचं, की जे आज महाराष्ट्र किंवा मराठी साहित्य महामंडळाचे आज अध्यक्ष आहेत, फार मोठे वक्ते आहेत आणि महाराष्ट्राचं आपापल्या पद्धतीने प्रबोधन करायचं कार्य ते अत्यंत उत्साहाने, नेटाने करत असतात. मराठवाड्यात ज्यांनी marathwada हीच कर्मभूमी मानली असे narhar kurundkaraंसारखे महान वक्ते, महान विचारवंत हे मराठवाड्याने दिले. किंबहुना महाराष्ट्राचा जर इतिहास पाहिला आपण आधुनिक काळातला, तर narhar kurundkaraंसारखा विचारवंत, परखड, तटस्थ, रोखठोक असा विचारवंत महाराष्ट्राने अजून दुसरा कोणता दिला याचा आपल्याला विचार करावा लागेल. आपल्याला पटकन नाव सांगता येणार नाही, एक वास्तव आहे. हे आहे.
पण आज marathwada संकटात आहे. त्याच्यामुळं मनोज जरांगे सारखे नेते मराठा आंदोलन, त्यांचा उद्रेक, त्यांचा एक वेदना व्यक्त करतायत. कारण का? दारिद्र्य आहे, रोजगार नाही, रोजगाराची साधनं नाही, मोठे उद्योग नाहीत. उद्योग वसाहती आहेत पण त्यात उद्योग तर पाहिजे ना. नुसती औद्योगिक वसाहत केली म्हणजे उद्योग येत नाहीत. महाराष्ट्रामध्ये लाखो हेक्टर जमीन औद्योगिक वसाहतीसाठी अधिगृहित केली गेलेली आहे, पण तर उद्योग किती उभे राहिले हा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर अत्यंत नकारार्थ येतं, शून्य येतं आणि काळजी करावी असं त्याचं प्रमाण आहे. विस्थापन तर होणारच, आणि जे राहिले त्यांच्यासमोर जगण्याच्या वाटांचा संघर्ष, प्रश्न आ वासून उभा राहणार आणि मग त्यांचा उद्रेक, त्यांचा आक्रोश कोणत्या ना कोणत्या स्वरूपाने बाहेर पडणार. आता हे आंदोलन गेले 10-12 वर्ष चालू आहे. आरक्षणामुळे हा प्रश्न सुटेल अशी भोळी बाबडी अशा मराठवाड्यातल्या मराठा तरुणांमध्ये किंवा कुणबी तरुणांमध्ये आहे, इतरांमध्ये असेल. ओबीसी विरुद्ध मराठा हा एक संघर्ष गाव पातळीवर जाऊन पोहोचलेला आहे, हा एक भाग झाला. पण या संघर्षाच्या पार जाऊन ऍक्च्युली लोकांना काय पाहिजे याचा विचार ना आंदोलन करते करत ना राज्यकर्ते करत. हाताला रोजगार पाहिजे, काम पाहिजे, एक सुस्थितीतलं सुस्थिर असं चिंतामुक्त जगणं पाहिजे. ते जगणं देण्यामध्ये नुसता मराठवाडाच नव्हे तर भारतातले अनेक प्रांत असे आहेत. बिहार जरी आपण गृहीत धरलं अख्खं राज्य, तर हा प्रश्न एवढा जबरदस्त भेडसावतोय की लोकांची विस्थापनं ही होत आहेत रोजगाराच्या शोधासाठी, पोटाचा भागवण्यासाठी, आणि त्यातनं नवीनच सामाजिक समस्या निर्माण होत आहे, एक नैराश्य उत्पन्न होत आहे. आणि या नैराश्याला सकारात्मक मध्ये बदलून आशेकडे बदलण्यासाठी आमच्याकडे जी योजना पाहिजे ती आहे काय? नाही आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये कोणाचाही असो, काँग्रेसचा असो का आता बीजेपीचा असो, फडणवीस मुख्यमंत्री होत नाही तर शरद पवार होत, काही फरक पडत नाही. कारण यांनी महाराष्ट्राचं संतुलित विकास करण्याचं जे त्यांचं कर्तव्य होतं ते पार पाडलं नाही.
का नाही केलं असं? जर 24 तास वीज, चांगले रस्ते, चांगली शिक्षण केंद्र, प्रशिक्षण केंद्र जर उभी केली असती तर एवढं विस्थापन एवढ्या मोठ्या प्रमाणात झालं नसतं. काही विस्थापन होतात, त्याची कारणं वेगळी आहेत, परंतु पोटासाठी विस्थापन करावं लागण्यासारखं दुर्दैव कोणावरही कधीही येऊ नये. हा एक साधा मूलमंत्र आहे. हा कोणत्याही सरकारने पार पाडला नाही. याला जबाबदार कोण? याला आम्ही जबाबदार आहोत. कारण आम्हाला काय वाटतं, सरकारी नोकऱ्या मिळाल्या, आरक्षण मिळालं किंवा राजकीय आरक्षण मिळालं किंवा शैक्षणिक मिळालं म्हणजे आमचं कल्याण होईल. मुळात शिक्षण व्यवस्थाच एवढी बर्बाद झालेली आहे की शिकूनही MA PhD झालेले लोक सुद्धा एवढे बिंडोक आहेत, एवढे मतिमंद आहेत, हे आपण रोज पाहतोय. पण आम्हाला असं वाटतं की शिक्षणाचं आरक्षण पाहिजे. पण आम्ही मागणी करून राष्ट्रीय आंदोलन का करत नाही की शिक्षण सेवा, आरोग्य सेवा आणि पाणी सर्वांना देशामध्ये मोफत असलं पाहिजे. यासाठी आम्ही कधी रस्त्यावर येत नाही, आलेलो नाही. शिक्षणाचा दर्जा आंतरराष्ट्रीय नाही, तो तर नाहीच आहे, तरी किमान बरा असावा यासाठी सुद्धा आम्ही कधी आंदोलन केलं आहे काय? आज मराठवाड्याचा प्रश्न आहे, उद्या तो पश्चिम महाराष्ट्रात होणार आहे, लक्षात घ्या. पश्चिम महाराष्ट्राचे असंतुलन झालेलं आहे अतिरेकी उद्योग व्यवसाय झाल्यामुळे, त्यातनं वेगळेच उद्रेक निर्माण होणार आहेत, वेगळी सामाजिक अस्वस्थता निर्माण होणार आहे, त्यातनं एक वेगळीच तात्विक सुद्धा समस्या निर्माण होणार आहे. यासाठी आमचं चिंतन काय? समाज म्हणून आमचं चिंतन काही नाही. आज marathwada झालं, उद्या विदर्भाचं होईल, खानदेशाचं होईल, पश्चिम महाराष्ट्राचं होईल. हे उद्रेक जर आम्हाला थांबवायचे असतील तर आम्हाला आमच्या समस्या खरोखरच काय आहेत आणि त्याच्यावरची खरी उत्तरं काय आहेत याच्यावर गंभीरपणे विचार करावा लागेल. एवढंच, धन्यवाद.